श्रोतेहो, या वर्षाचा शेवटचा चंद्रग्रहण रविवार सात सप्टेंबर रोजी लागणार आहे. भारतात दिसणारा हा चंद्रग्रहण रात्री सकाळचे आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटे वाजता सुरू होईल आणि मध्यरात्री रात्रीच्या एक वाजून पंचवीस मिनिटे वाजता समाप्त होईल. चंद्रग्रहणाच्या दिवशी पाच राशींच्या लोकांनी खास सावध राहणे गरजेचे आहे. चंद्रग्रहणाचा नकारात्मक प्रभाव त्यांच्या जीवनावर होऊ शकतो आणि थोडी उलथापालथ घडू शकते. चला जाणून घेऊया चंद्रग्रहणाचा राशींवर कसा परिणाम होईल. एक. मेष रास. या वर्षाचा शेवटचा चंद्रग्रहण मेष राशीच्या लोकांच्या जीवनावर प्रतिकूल प्रभाव टाकू शकतो. करिअरमध्ये तुमच्यासाठी कठीण परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे जपून चालणे आवश्यक आहे. एखादी संधी हातून निसटू नये म्हणून डोळे उघडे ठेवा. या दिवशी कोणी सल्ला दिला तर तो लक्षपूर्वक ऐका, नाहीतर तो तुमच्या तोट्यास कारणीभूत होऊ शकतो. अडचणीच्या काळात दुसऱ्यांची मदत घेणे चुकीचे नाही. प्रेमसंबंधात जोडीदाराच्या भावना समजून घ्या, नाहीतर वाद होण्याची शक्यता आहे. दोन. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांवर चंद्रग्रहणाच्या दिवशी कुठला तरी आरोप होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात. या आरोपांपासून सावध राहणे आवश्यक आहे, अन्यथा नुकसान सोसावे लागू शकते. करिअरमध्ये समस्या उभी राहू शकते. या दिवशी रागावर नियंत्रण ठेवा आणि अहंकार टाळा. यशाबरोबर नम्रता असणे गरजेचे आहे, नाहीतर लोक शत्रू बनू शकतात. तुमच्या बोलण्यातून किंवा वर्तनातून कुणाला दुखावल्यास हानी होऊ शकते. येणाऱ्या समस्यांना संयमाने सामोरे जा. तीन. कन्या रास. चंद्रग्रहणाच्या काळात कन्या राशीच्या लोकांनी रागावर कडक नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा उतावळेपणात स्वतःचेच नुकसान करू शकता. या दिवशी जीवनात काहीशी उलथापालथ होऊ शकते, मात्र संयम ठेवलात तर गोष्टी सोप्या होतील, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. मन शांत ठेवून काम केलात तर यश निश्चित मिळेल. संकटाच्या काळात धैर्य राखणे आवश्यक आहे. मानसिक आरोग्यावर विशेष लक्ष द्या. चार. वृश्चिक रास. या चंद्रग्रहणाच्या वेळी वृश्चिक राशीच्या लोकांनी नकारात्मक विचार करणाऱ्यांपासून दूर राहणे खूप महत्त्वाचे आहे, अन्यथा ते तुमची शांतता भंग करू शकतात. त्यांच्या नकारात्मक विचारांचा तुमच्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. या दिवशी कायदा आपल्या हातात घेऊ नका आणि नियम मोडणे टाळा, यामुळे संकटात सापडू शकता. काही लोकांना तुमच्याबद्दल हेवा वाटू शकतो, त्यामुळे सावध राहणे योग्य राहील. पाच. धनु रास. चंद्रग्रहणाच्या दिवशी धनु राशीच्या लोकांना कौटुंबिक जीवनात कलहाचा सामना करावा लागू शकतो.
त्यामुळे शांततेच्या शोधात कुटुंबापासून दूर जाण्याची वेळ येऊ शकते. ऑफिसमधील राजकारणापासून दूर राहा, नाहीतर वादात अडकू शकता, ज्यामुळे तुमची जीवनशांतता भंगेल. मानसिक ताण जाणवेल. नोकरीत मन खट्टू राहील. आयुष्यातले कठोर अनुभव त्रासदायक ठरतील. भावनिकदृष्ट्या स्वतःला कमकुवत वाटू शकते. तर श्रोते हो, या चंद्रग्रहणाचा सर्वाधिक परिणाम मेष, वृषभ, कन्या, वृश्चिक आणि धनु राशींवर होणार आहे. पण मला तुमच्याकडून ऐकायचंय, तुम्हाला कधी असं वाटलंय का की ग्रहणामुळे तुमच्या आयुष्यात काही बदल झाले? तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.